ए, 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 ए. आता काहीतरी signal द्या. अशा रोडवर चालत असताना मी तुम्हाला काही टिप्स देणार आहे, म्हणजे रोडच्या बद्दल. पाणी बॉटल तेवढी घ्यायची, पाणी बॉटल घेऊन मग आपण जाणार आहोत त्या प्लेसला. वातावरण भावांनो एकदम झकास झालेलं आहे, झकास. कसे ढग आलेत बघा, काळी मिठ. खरं पाऊस तेवढे आला नको बाबा. पाऊस जर आला तर अशी लागणार आहे माझी भयानक. पाऊस तेवढे आला नको. मी डोंगरावरती तर काय नसणार आहे माझ्याकडं. बोंबा बोंब, इकडं पळू का तिकडं पळू. ए, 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 ए. आता काहीतरी signal द्या. डायरेक्ट शिफ्ट काढायला येऊ गच्च दिशी. नेमकं काय करावं मग, काय म्हणणं काय यायचं? मी आता जस्ट कमेंट करणारच होतो की ही लोक थांबतात, ही काय signal देत नाहीत वगैरे असं तसं, तोपर्यंत दादा आत घुसले अशी. 2 मिनिटात कपाळा घालत्या माझ्या दादांमुळे. च्या जवळ येत आहोत. अशा रोडवर चालत असताना मी तुम्हाला काही टिप्स देणार आहे, म्हणजे रोडच्या बद्दल, की आपण जात असताना ही जी आता मी लाईन ठेवली, हीच लाईन ठेवायची. जास्त इकडे पण नाही घ्यायचं, जास्त त्या साईडला पण नाही घ्यायचं. म्हणजे ही लाईन ठेवला तर तुम्ही व्यवस्थित जाताय, म्हणजे मागच्याला फोर व्हीलरवाल्याला पण त्रास नाही, तुम्हाला पण त्रास नाही. जर तुम्ही जास्त ह्या साईडला घेतला गाडी तर तुमची शक्यता असते बाय चान्स खड्डा वगैरे आला किंवा डॅश कोणतर मारून गेला तर डायरेक्ट तुम्ही म्हणजे खाली जाऊ शकता. कट्टाडा असतो, कट्टाड्यावरून गाडी स्लिप पण पडू शकता. त्यामुळे निवांत आपलं ही लाईन ठेवायची, जास्त या साईडला पण नाही, जास्त या साईडला पण नाही, निवांत जायचं. लोक माझ्याकडे असे बघत आहेत, काय बोलायचं का म्हणजे, काय नेमकं करता यो भाऊ आपला, काय करला यो. हिरवगार वातावरण.
ट्रक असणार आहे बहुतेक माझ्या पाठीमागे. आता आपण आलेलो आहोत त्या डोंगराच्या आसपास. हे दिसतच असेल तुम्हाला, इथं समोर डोंगर दिसत आहे. त्या डोंगरावर आपल्याला जायचं आहे आता. तर मेन म्हणजे आपल्याला घ्यायचं आहे आता एक पाणी बॉटल. आपण खायला पेरू तर घेतलेलेच आहे आणि काय भेटते का बघूया. तर आपण घेणार आहोत पाणी बॉटल. वेळेस त्याच्या अगोदर आपण थोडासा चहा पिणार, चहा.